तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, आजचा सुद्धा व्लॉग चालू केला आहे आणि आजचा असा आहे योग म्हणजेच की आमच्या हायस्कूल हायस्कूलला जाणार आहे मी आणि हायस्कूलला तिथे काय कार्यक्रम आहे तर तुम्हाला समजलंच असेल की त्या ठिकाणी आमचे जे शिक्षक आहेत, आमचे जे सर होते, त्यांची म्हणजे ते सगळे आता सेवानिवृत्त झालेले आहेत. तर त्यांचा ते दोन हजार सहाची जी बॅच आहे, म्हणजे आमच्या खूप आधीची बॅच आहे, त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला आहे आणि मी त्या कार्यक्रमामध्ये तिथे चाललो आहे जाण्यासाठी. तर आमचे देशमुख सर, त्याचप्रमाणे येदवकर सर, त्याचबरोबर पाटील सर यांचे आज सेवानिवृत्त झालेले आहेत. ते म्हणजे त्यांचा कार्यकाल शिकवण्याचा संपलेला आहे आणि तो कार्यक्रम तिथे आयोजित केला आणि त्यानिमित्ताने मी तिथे चाललो आहे. आणि तर तो कार्यक्रमसुद्धा आजच्या व्लॉगमध्ये असेल. त्याचप्रमाणे माझ्या आईचा म्हणजे माझ्या मम्मीचा आज वाढदिवससुद्धा आहे, तर त्यानिमित्ताने सुद्धा आजचा व्लॉग असेल आणि तो सुद्धा सेलिब्रेट करताना आपण आजच्या व्लॉगमध्ये दाखवू. तर
उपस्थित आजी माजी विद्यार्थ्यांचं सन दोन हजार सहा आणि सर्व मित्र परिवारामार्फत आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. एक सांग राजकीय सुरू करके सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीम वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमनदीच्या तटानाया तटानाया, भीमकळीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
संदीप चव्हाण आपणास विनंती आहे. संचालक अध्यक्ष असावे. आज भाऊजी एकोणीसशे एकोणनव्वद आणि स्वतः आज वटवृक्ष झालेलं दिसताना आपल्याला दिसत आहे. अरुण कांबळे अरुण कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी सरचिटणीस अविनाश देसाई साहेबांचा सत्कार करायचा आहे. सदस्य महेश प्रभाकर देसाई सर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार मी कुंदन कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी करावा. सतीश मुखार्जी सर यांचं स्वागत करतो. आजचे सेवानिवृत्त सत्कारमूर्ती सन्माननीय देशमुख सर यांचं कुटुंब जर कोण आलं असेल तर त्यांनी कृपया मंचावर यायचं. सत्कारमूर्ती पाटील सर एकतीस मे दोन हजार एकवीस रोजी सर रिटायर झाले. दोन हजार सहाचे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी पाटील सरांचा सत्कार करायचा आहे. शाल, बुके, सन्मान चिन्ह आणि फ्रेम देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आपलं सर्व तयार आहे. मोठा सर यांच्या कुटुंबात तर त्यांचे भाऊ यांचा सत्कार मी कळशा विनंती करतो की त्यांनी जाधव सत्कार त्यांच्या भाऊ समजूनच करायचा आहे. आपल्या शाळेसाठी अत्यंत मोलाचे योगदान अर्पण जाधव आशिष सर यांचं स्वागत शाल, बुके, सन्मान चिन्ह आणि फ्रेम देऊन करतील, भाषण करतील.
त्यांनी स्वागत करायचं आहे.
कार्यक्रम आता संपन्न होत आहे आणि शाळेच्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या हायस्कूलच्या. आम्हाला बॅक बेंच भेटलाय पाठचा, पाठच्या खिडकीतून व्ह्यू काय दिसतोय बघा. आठवणी ताज्या झाल्या इथल्या.
कार्यक्रमाची सेवानिवृत्ती समारंभ दोन हजार सहा बॅच त्यांनी तो.
नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आमची, कांदा पोहे. आता चहा आलेला आहे. तर आता केक नेण्यासाठी जातोय केक शॉपमध्ये, केक घेऊया वाढदिवसाचा. कोणता घेऊया? केक आणि वेपर्स घेतलेले आहेत. आता पकड व्यवस्थित घे, अजिबात विस्कटला नाही पाहिजे, समजला काय? तर निघालो आता चाकादेवीतून. केस विचारतोय केस कसे सगळी कामं आली पाहिजे.
दादा केस विचारतोय त्याचं पण केस ना.
ए दादा, माझी पण काय सुंदर शिकते.
हा ए आधी थांब, तू सोडू नकोस. ए, ते येतंय काय बघू दे मला आधी. अरे सोडू नको.
सोडले.
अरे काय माणसाच आहे का तुम्ही? मला कशात काय नाही ते रिस्क घेऊन मी केस विचारतो एवढा.
ए
कसं बघ, एकदम टेक्निकली आहे.
दादा, मी ना मी केस विचारतोय ना.
मग
भविष्याची तयारी ना.
भविष्याची कसली मला आजच येत नाही.
हे बघा, खोलत्यात हे ना पासवर्ड खोलत्या मी.
आता बघ कशी बघ,
हा, ओके.
बरोबर आहे ना बाबू? ए अरे कसं आहे, ये चल नेक्स्ट. वीस रुपये दे.
ए उठ इथे, घे घे घे. माझा रबर बांधायचा आहे हा.
तुझा रबर बांधायचा आहे?
होय.
हा रबरचा काय विषय असतो?
अरे रबर म्हणजे माहिती नाही, केसाचा रबर
गोल बांधायचा. तू बघ, तू दे, तू ये, तू ये.
असं बांधायचं.
टेंटल कोणा म्हणतेस?
मेंटल इतकं वरती आहे रे.
अरे हमको माफ करो, हमको मत दिखा साइड में ना, उधर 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 उधर. म्हातारी मावशी बाई ग, तुला शोभून. माझे काय व्हिडिओ करतात? मी दुसरं केलं. ते काय टुम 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 काय? ही म्हातारी मावशी बाई.
कसा बांधलाय?
झालं झालं, बस.
झालं ना? भाग ये रबड धर.
दुर्वा दुर्वा.
वीस वीस रुपये घेऊन या.
ओके, हे झालं.
ए दुर्वा.
कसं बांधलंय बघा, इकडे बघ, दाखव. आ, ऐसा है. बर्थडे केक केक घेऊन आलेलो आहे आता आणि birthday celebration आहे आता. सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस आहे आमच्या आईचा. ऐसा चला या सर्वांनी वाढदिवसाला.
बर्थडे सेलिब्रेट करायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy. हा आई पण म्हणा.
Happy birthday
Day to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you I, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हा हा.
हे आहेत वाढपी, हे बघा, हे वाढपी. अरे खायला बसायचं तुम्हाला, वाढायला काय करताय तुम्ही बाहेर? हा, बाहेर खायला बसायचं तर वाढपीपणा करतायत मोठे. ते एवढ्या बस झाल्या प्लेट, या काय भरपूर आहेत. हम्म. हा, वाढपी मुंबईवरून बोलवलं आहे. नाही बरोबर आहे. आक्रमण केलं, आक्रमण होय ना? नाही आक्रमण केलं, इकडे बघ. हा रेट्टाव
आक्रमण.
केक कसा आहे?
राम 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 राम.
केक कसा आहे?
छान आहे. तुम्ही माझ्या
आता आपण ट्राय करूया केक. तर आता आपण टेस्ट करूया केक.
केक छान आहे हा.
चॉकलेट फ्लेवर आणला होता, मस्त आहे.
आणि आता पण वेफर्स पण चांगले आहेत.
तुम्ही सुद्धा या केक आणि वेफर्स खायला सर्वांनी.
वेफर्स खायला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा ब्लॉग होता, आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.